तर नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल mr. समीर नलावडेवरती सहर्ष स्वागत करताय. आणि आज मी चाललोय आपल्या मराठी शाळेत, म्हणजे पडव्यातली माझी लहानपणीची शाळा, मराठी शाळा. तर आज एक वेगळं व्हिडिओ बनवतोय, म्हणजे असो की आमच्या टायमाक हे जे काय आता इव्हेंट्स चालू असतात ना नवीन नवीन, ते आमच्या टायमाक नव्हते पूर्वी. म्हणजे आठवडी बाजार म्हणा किंवा काय ह्या नवीनचा काय चालू केलं नाही, तर आमच्या टायमाक नव्हता. तर आता ह्या लहान मुलांसाठी हे जे काय इव्हेंट्स चालू आहेत ते मी तुमका आता ह्या व्हिडिओत दाखवतोय. तर आपल्या मराठी शाळेतच जाऊचा, जवळचा. तर चला आता जाऊया. आणि त्या निमित्तानं माझी मराठी शाळा, आपली जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक पडवे ही जी शाळा ही तुमका बघूक भेटतली. आणि माझ्यासोबत आता बघा ही माझी वहिनी, आणि हो बघा एक कार्टून आमचो, ह्यो दुसऱ्या वहिनीचो झील ए,
हाय कर.
आणि हिचो झील सध्या शाळेत असा त्या मराठी शाळेत. तर चला हे बघा मटेरियल आमचा सगळा बाजाराचा सामान रेडी हा. तर आता जाऊन बाजार मांडूचो आता. तर चला बघूया. तर चला मित्रांनो, आता आपण इलो शाळेकडे आणि शाळा दाखवतो तुमका. माझी शाळा दिसता तुमका. चला जाऊया. मेन बोर्ड सगळे पोरगे आहेत, थांबा दाखवते एक मिनिट, एक मिनिट. ते बघा मित्रांनो, ही असं आपली पडव्यातली जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक मराठी शाळा पडवे. तिकडे आता मित्रांनो जेवणाची रूम, जेवण बनवतो तिकडे. किंवा आठवीचं रूम वाटतं, आठवीपर्यंत ही. आणि इकडे पहिली ते सातवीपर्यंत. हे बघा,
गरम गरम पॅटीस आहेत, घ्या.
हे बघा काय गो, काय आणलं? पॅटीस. आणि काय काय हा? आणि बघा भाजी वगैरे कोणची काढून आणला? हे बघा.
स्वतःच्या परड्यातली आणली आहे त्यांनी.
काय काय घेतला तो? बरंच बाजार घेतल्यान या. गुरुवारच्या बाजारात जायची गरज नाही उद्या तुमका. हा हे बघा, एक एक आणून देता. आणि तेव्हा हे बघा सगळे पोरगे बसले होत. आणि हे बघा आमचं पंटर. थंडा थंडा नको आहे त्या का दे. तो बघ, तो गावकच इलो तो सगळा संपव गेलो हा तुझा फ्री मध्ये.
अरे फ्री दिलात तर धंदा कसा होणार?
काकाला काकाला त्याच्या.
नाही,
अरे काकाला पण फ्री द्यायचा नसता माहिती आहे, मग धंदो कसं करतल?
फ्री नाही द्यायचं, धंदा नाही होणार.
हा
आणायला लागणार एक बॉटल.
हे मॅडम आहेत शाळेतले आणि ट्रेनिंग देतात, म्हणजे कसा बाजार चालता काय त्याच्याबद्दल पूर्ण ट्रेनिंग या मुलांका देतात.
मुलांना व्यवहार ज्ञान व्हावं हा त्याच्या पाठीमागे उद्देश आहे.
व्यवहार ज्ञान व्हावं. बरोबर.
कारण आम्ही नेहमी त्यांना गणित विषय शिकवत असतो, पण तो व्यवहारातून शिकली मुलं तर त्यांच्या चांगलं स्मरणात राहतं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
उदाहरणार्थ त्यांना नफा तोटा ही जी संकल्पना आहे की एखादं त्यांनी एखादी वस्तू विकली तर त्या वस्तूमध्ये नफा किती झाला आणि तोटा किती झाला हे त्यांना प्रत्यक्षात जर कळलं तर त्यांच्या आयुष्यभर ते स्मरणात राहील.
हो. बरोबर. बरोबर.
हा आमचा बाल आनंद मेळावा घेण्यापाठीमागचा उद्देश आहे, म्हणून आम्ही हा उपक्रम घेतो.
बरोबर. ओके, हो का? डस्टबिन काय? डस्टबिन काय? मग डस्टबिन ठेवचा असता जर आता ताई ठेवू, नंतर ठेव, नंतर टाक.
बाबू, हो माझा मित्र थंड खाता.
हे बघा लहान लहान पोरगी बघा घेऊन बसते घरी. तो काय आणलं? अरे करंजे घेऊन इला. चतुर्थीत भेटत बघा करंजे. आई कामाक लावल्या वाटतंय ना, होय ना बनव. हे बघा करंजे आणि घेऊन येते. कसं बघा नारळ भाजी, वालीची भाजी, पोळी, सगळा गावठी सामान भेटत दिसता असं. ए स्टॉल कोणचा गायब? उनू घेऊन जाय.
गायत्री गायत्री.
हे बघा अंडी वगैरे घेऊन. कसली आहेत, गावठी आहेत का बॉयलर? गावठी. हे बघा काजी. सध्या जास्तीत जास्त ट्रेंड मध्ये चाललेलो विषय म्हणजे फका, ओले काजू. आणि बघूया पुढे. हो बघा कळिंगण घेऊन बसलो. आणि काय अरे चालू चालू. हा तर बाजारात त्यांच्या गर्दी वाढत चालली हा. आवाज बघा आवाज. ए तुम्ही ना ओरडत ते बघा तेडे काय चालू हा. ए सांगा काय विकता असता तुमच्याकडचा? हा मोठमोठ्यान सांगा, हळू एका एकान सांगा.
अरे पेप्सी घेऊन इला वाट.
हो, पाचच राहू दे.
हे काय आणलं रे? सांग ना तर मोठ्या नारडान घ्यावा म्हणून.
धंदा धंदा.
थंडा. अरे वा, कसा दिलं थंडा? 10 रुपये.
त्यांच्या
हा या ना भेल आणला नाही बघा, चायनीज भेल स्वतः करून देता.
नाही नाही.
भारी. काय? हा इडली चटणी. वा, तुम्ही काय आणलात? चणे आणि चिक्कू. आणि तू? वा. आणि अडे कोण आतमध्ये कोण नाही ना? काय उलटा वडे? हा भारी. 15 रुपये एक. माका फुकट, नंतर जाताना दे. <laughs> हे बघणार रे नाही का बनवणारे वाटत. हा हे बनवतात बाबा, हे बघा. वा वा, फुल ट्रेंड करतात मॅडम, बनवून निघतो. आणि इकडे बघूया आता, हे बघा इडली. चला पटपट सांगा काय काय विकता असता. हे काय सांग काय ते? लाजतात पोरगी ही, लहान लहान चिकू घेऊन बसले. आणि हे बघा, ही कसली भाजी बाबू? कसली? चवळीची. हे बघा चवळीची भाजी. हे बघा चकली. हा तू काय घेऊन बसला बाबू? कोकम आणि पेप्सी. ए झोपला का दुकानात? <laughs> कोणा घेऊन जायत का? हे बघा करंजे कोणी बनवले? मम्मी. क्रेडिट मम्मीक देता. <laughs> काम झालंय. वातावरणात सध्या हीट भरपूर आहे आणि मोबाईल ना तापता वरच्या वर, मध्ये मध्ये थांबवायचं लागतं व्हिडिओ. चला दाखवते तुमका कंटिन्यू परत. ऐसनच थांबवलेलं आहे. बघा हे पोरग्याने चॉकलेट हा. हे बाबू काय आणलं तू? हा
खोबऱ्याची चिक्की आणि वेफर दिलो.
वेफरची पाकिट. हा खोबऱ्याची चिक्की संपली वाटतं तुझी. नाही असा असा. हे बघा बरणी.
थंडगार ताक घ्या.
काय ते
थंडगार ताक.
घेतो घेतो थांब आता येतो घेवायला. हे बघा आमचे अमित साहेब,
काय होया सांगा. हो.
मॅडम बसले सगळे. हे बघा इकडे पेरू, आंबे पण होते यांच्याकडे 10 रुपयाने एक आंबो. हा भारी, 3 पेरू 20 रुपये. यांनी बरा केला नी, रेटच लिहून ठेवले नी. यवानी घ्यावा जावा.
पहिली तर तुला आता ते ह्या घेऊन ये रे समीर.
हे बघा, हे सगळे मॅडम वगैरे शिक्षक स्टाफ सगळे बसले आणि बघतात मुलं कशी परफॉर्मन्स देतात ते आपलो. सर, हयसर येऊन बरा वाटला. तुम्ही एक असे जे उपक्रम घेतास ना याच्याबद्दल म्हणजे लोकांका समजूच्यासाठी की कशाबद्दल घेतले गेले काय, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती जराशी द्या. मॅडम देते, देव नाही देव त्यांच्याकडे द्या, काय नाही द्या द्या.
देऊ.
हा जो बाल आनंद मेळावा म्हणजे आनंद मेळावा हा मुलांना आर्थिक व्यवहार कसा करता यावा ह्याच्यासाठी हा आम्ही दरवर्षी हा नवीन उपक्रम राबवतो आमच्या शाळेमध्ये.
हा हा
त्यामुळे मुलांना कसं कळतं की आपल्याला व्यवहार नाही धन कळतं.
बरोबर
पण एखादी वस्तू आपण जर 1 रुपयाला आणली ती 2 रुपयाला कशी विकली पाहिजे ह्याचं ज्ञान मुलांना कळतं.
बरोबर
त्याच्यातून मुलं आपल्या घरी जाऊन सुद्धा आपल्या पालकांना सांगतात की मला उद्या आमच्या शाळेमध्ये बाल आनंद मेळावा आहे, गावठी बाजार असं आम्ही भरलेला असतो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मुलं वस्तू तयार केलेल्या घरी आणि दुकानात बाजारातून आणलेल्या वस्तू, त्यानंतर घरी पिकवलेले भाजीपाला हे आणून इथे विकत असतात. त्याच्यामुळे मुलांना पैशांचा व्यवहार कळतो.
बरोबर.
त्याच्यासाठी हा आम्ही आनंद मेळावा भरलेला आहे.
हे मुख्याध्यापक आहेत शाळेतले, ते थोडस माहिती देतील.
कसं लावायचं. शाळेमध्ये विविध उपक्रम घेतल्यामुळे मुलांना ह्या उपक्रमांबद्दल ज्ञान होतं, तसंच मुलांमध्ये वेगवेगळी कौशल्य विकसित होतात. त्यामधून मुलांना गणितीय ज्ञान तसंच संकल्पना, गणित विषयाची भीती नाहीशी होऊन मुलांमधील वेगवेगळी कौशल्य विकसित व्हावी. मुलांना पॅकेजिंग कसं करतात, आपला पदार्थ आकर्षक पद्धतीने तयार करून तो कसा ग्राहकांपर्यंत पोहोचवला जावा आणि पुढील मुलांचं जे भविष्य आहे ते उज्ज्वल व्हावे. आता म्हणजे आपल्या राज्याने जो CBSE पॅटर्नचा अभ्यासक्रम पुढे येऊ घातलेला आहे, त्यामध्ये कौशल्याधिष्ठित उपक्रम राबवण्याचं ठरवलेले आहे. त्या दृष्टीने मुलांचा पाया तयार व्हावा आणि मुलं त्या दृष्टीने म्हणजे त्यांचं स्किल वाढावं याच्यासाठी हा उपक्रम घेतलेला आहे.
बरोबर
हा नाविन्यपूर्ण असा उपक्रम आहे आणि आमच्या मराठी शाळेमध्ये हा उपक्रम राबवल्यामुळे पुढे जी मुलं तयार होणार आहेत ती उद्योजक बनावी. फक्त नोकरीवर अवलंबून न राहता बऱ्याच मुलांनी उद्योगधंद्यामध्ये पडावं आणि स्वतःचं उज्ज्वल भविष्य आणि आपलं करिअर उज्ज्वल करावं यासाठी हा उपक्रम आयोजित केलेला आहे.
बरोबर बरोबर. गावातील लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
गावातील लोकांचा रिस्पॉन्स अतिशय चांगला आहे. आमची ही पडव्यामध्ये एकच शाळा असल्यामुळे बरेच पालक आमच्या शाळेमध्ये मुलांना दाखल करतात आणि त्यामुळे पालक येऊन स्वतः या एका दिवशी या उपक्रमामध्ये सहभाग घेऊन मुलांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो आणि बरेच पालक हजर राहतात आणि याला उपक्रमाला दाद देतात.
आणि जास्तीत जास्त पालकांनी सुद्धा मुलांना मदत केलेली दिसते.
हो हो, अतिशय पालकांचं सहकार्य अतिशय सुंदर आहे. पालकांनी मदत केल्यामुळेच मुलांमध्ये हे स्किल वाढेल आणि पालकांचं सहकार्य असल्यामुळेच मुलांनी आपापल्या ज्या वस्तू आणल्या ते पालकांच्या शेतातले आहेत.
बरोबर बरोबर
इथे 95% लोक शेतकरी असून त्या शेतामध्ये जे उत्पन्न मिळतं त्या उत्पन्नाची लोकांना सुद्धा इतरत्र लोकांना पण म्हणजे संकल्पना समजावी आणि शेतकऱ्यांचा पण जो माल आहे त्याला दर मिळावा यासाठी हे उपक्रम राबवले जातात.
बरोबर बरोबर
आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजीपाला, हा भाजीपाला आहे तो गावठी भाजीपाला आणि त्याची जी चव आहे, त्याचे जे मूल्य आहे, त्याचे मधून मिळणारी जी पोषण मूल्य आहेत ती लोकांपर्यंत पोहोचावीत आणि जास्तीत जास्त मालाला दर मिळावा यासाठी हे मुलांनी राबवलेला हा उपक्रम स्तुत्य असा उपक्रम आम्ही हा राबवलेला आहे आणि पालकांकडून आम्हाला 100% चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
बरोबर बरोबर. खरंच खूप छान उपक्रम आहे आणि माझ्या चॅनलवरती हा पहिलाच व्हिडिओ असेल आपल्या मराठी शाळेचा असा. तर thank you so much, मला सहकार्य केलात त्याच्याबद्दल धन्यवाद. अभ्यास काय आमच्या जमणार नाही, बाजूक बाजूक बाजूक. एका आमच्या ना अभ्यास काय जमणार नाही, पण ना एका नक्कीच ना बाजारातच पाठवतलंय मी सगळ्या. ए सगळ्या आठवडी बाजारातच पाठवूया त्याका आपण, बाकी काय जमणार नाही त्याका, ह्या बरा जमता. ए युवराज ओराड कसा ओराडता? हा या बघा, या परफेक्ट जमता त्याका. बघा सजवून ठेवलेलं. ह्या करणार कोण रे कलाकार? हे बघा, अरे हॉटेल लावलेला. हॉटेलाच ह्या दिसणार नाही ग, मेन ह्या काही दिसणार नाही कुक वगैरे. ए काय म्हणतोय बार्गेनिंग बद्दल काय सांगतलं तू आता, कसा काय काय शिकलो याच्यात,
याच्यामध्ये आम्ही व्यवहार करू शिकलो पैशांचे.
म्हणजे कसं काय काय म्हणून व्यवहार शिकलस तू?
कोणी 100 50 रुपयाचं एक वडा असलं तर कोणी 100 दिलं तर आपल्या ते 50 रुपये पाठी देऊ काय.
हा म्हणजे जेवढी प्राईज हा तेवढी तुमची इली.
हा.
आता तुझं त्याच्यात नफो किती झालो, तोटो किती झालो तू सांगू शकतस?
तो अजून पैसे मोजूक नाही, नंतर सांग.
हा मोजूक नाही, पण तरी अंदाज सांग माका. आतापर्यंत, आता अर्धा झाला ना तुझा विक्री, आतापर्यंत किती झाले असतील?
आतापर्यंत 800 पर्यंत झाले असते.
आ भारी जबरदस्त. म्हणजे बघा मित्रांनो, नुसतं साधो यांनी एक शाळेमार्फत कार्यक्रम आहे आणि ह्याच्यात स्टॉल लावलेलो आहे आणि ह्यो उलटो वडो म्हणून एक यांचो या असा कॉन्सेप्ट, तर ह्याच्यात सुद्धा त्यांनी 800 रुपयापर्यंत म्हणजे रुपये मिळवलेले होत. म्हणजे अजून पण त्यांचा हे बघा चालू हा त्यांचा ह्या. <laughs> तर 800 रुपये म्हणतात हो. ह्याच्यात तुका मुनाफा किती होत त्या 800 मध्ये तरी?
800 मध्ये 100 100 काढलो. 100 100 काढलो.
हजार हजार झाले वस्तू गेले आणि आता जातले हजारचे वर.
हा हा होय.
आता जातले, अजून राहुले ना अजून.
हा म्हणजे बघा, म्हणजे त्यांच्याकडे थोडस थोडक्यात थोडासा नॉलेज तरी इला की किती रुपयाचा आपण माल आणलो, किती रुपयाचो माल विक्रीत गेलो हा, किती बाकी हा आणि किती रुपयाचा प्रॉफिट होईल, या थोडक्यात त्यांका अंदाज इलेलो हा. बरोबर ना? इलो ना अंदाज तुमका? मग ठीक हा, चला.
चला.